Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio.
नमस्कार, मी प्रेमला आपणा सर्वांचं स्वागत करते Parivartan News 24 या चॅनलमध्ये. आज दिनांक 8 मार्च 2025 रोजी जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. Uno Minda Limited Switch Division Pune यांच्याद्वारे जागतिक महिला दिनानिमित्त चिंचवड महापालिकेतील स्वच्छ भारत अभियान महिलांचे सुरक्षा किट देऊन आदरातिथ्य सत्कार करून महिला दिन साजरा करण्यात आला. Uno Minda Limited Switch Division company सतत विविध स्तरावर वेगवेगळ्या मार्गाने सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करत असते. कंपनीचे युनिट प्रमुख श्री राजेश मिश्रा सर व मानव संशोधन विभागाचे प्रमुख राहुल खेडकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून हा उपक्रम राबवण्यात आला. उनो मिंडा जागतिक महिला दिन हा कार्यक्रम श्री संत ज्ञानेश्वर महाराज क्रीडा संकुल चिंचवड पुणे येथे संपन्न झाला. या सर्वांनी महिला दिनानिमित्त उपस्थित महिला कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. महिला दिनानिमित्त सर्वांना मार्गदर्शन केले. यावेळी चिंचवड महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी सौ गीता मॅडम व कर्मचारी श्री सचिन गव्हाणे उपस्थित होते व त्याचबरोबर भारत स्वच्छता अभियानाच्या 50 महिला उपस्थित होत्या व सर्व महिलांना सुरक्षा किट वाटप करण्यात आले. हा अनोखा उपक्रम प्रथमच उनो मिंडाच्या वतीने करण्यात आला. यामुळे सर्व स्वच्छता कर्मचारी यांनी आनंद व्यक्त केला. यासाठी मानव संशोधन विभाग व सुरक्षा विभागमधून श्री नितीन पवार, मनोज रहाणे, जनार्दन शेवाळे, कुलदीप धारकर व अनिकेत गवारे यांनी मोलाचे सहकार्य केले. धन्यवाद.
आम्हाला कुणीच नव्हतं म्हणजे असं सन्मान केलं, पण आता मिंडा कंपनीने आमचा सत्कार केला.